अखिल भारत पद्मशाली पुरोहित संगम, श्रीराम जन्मोत्सव समिती व वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या संयुक्त विद्यमानं श्रावण मासातील तिसऱ्या शुक्रवारी कुचन प्रशालेच्या प्रांगणात महाकुंकुमा अर्चना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या कार्यक्रमासाठी अखिल भारत पद्मशाली पुरोहित संगमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा, शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली महाकुंकुमा अर्चना कार्यक्रम पार पडला. अखिल भारत पद्मशाली पुरोहित संगमचे गुरुवर्य सत्यनारायण मादास पंतलू, राष्ट्रीय अध्यक्ष देवीदास कुरापाटी पंतलू, सरचिटणीस चंद्रशेखर सरगम पंतलू, महाराष्ट्र पद्मशाली आध्यात्मिक ज्ञान संगम प्रांत अध्यक्ष देवीदास यंगलदास यांच्यासह पुरोहित संगमचे पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ वजेश्वरी गाजुल, माधवी अंदे, सौ विमला पुठ्ठा यांच्यासह कुंकुम अर्चना महिला समितीने परिश्रम घेतला.
हे भगवती, त्रिपुर सुंदरी, काली कपालिनी, चंड मुंड विनाशिनी, देही सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम पती समेत संसार सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो देहि ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै रक्ष मां रक्ष मां पाहि मां पाहि.
हे भगवती त्रिपुर सुंदरी, काली कपालिनी, चंडमुंड विनाशिनी, देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम पती समेत संसार सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो देहि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै रक्ष मां रक्ष मां पाहि मां पाहि.
जमिनीला स्पर्श करून नमस्कार करून घ्या. तुम्ही कुंकुमार्चना केलेलं कुंकू कपाळ.
गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णु विलासिनि विष्णुनुते भगवती सुखि कंठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धर दर्शिनि दुर्मुखमर्षिणि हरसवते त्रिभुवन पोषिणि शंकर कोशिनि कल्मषमोचनि कोशरते दनुजनि रोषिणि दुर्मद शोषिणि दुःख निवासिनि सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धर धर्षिणि दुर्मुखमर्षिणि अर्कते त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि किल्मिषमोचनि गोदरते तनुज निमोचिनि दुर्मद शोषिणि दुःख निवासिनि सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि.
आपण त्रिपुरा रहस्यमधील जे काही स्तोत्र मंत्र आहेत त्या मंत्राच्या नावाने कुंकुमार्चना आपण करीत आहोत. यंदाही आता तो दिवस आलेला आहे. आता त्याचं महत्वाचं स्तोत्र मी मंत्र म्हणतो, तुम्ही हातामध्ये अक्षता घ्या. तीन मिनिटाचा स्तोत्र आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्याकरिता प्रार्थना करा. सर्वांनी पहिल्यांदा डोक्यावरती पदर घ्या, उजव्या हातात अक्षता घ्या. मी मंत्र म्हणतो माझं मी, तुम्ही त्या स्तोत्राचं मंत्र जप करायचं आहे. नमो नमः. सर्वांच्या जवळ कडीसाखर आहे का? पाण्यामध्ये विलीन झालंय? ठीक आहे. दोन्ही हात जोडा, डोक्यावरती ठेवा. म्हणायचं, ए माता महालक्ष्मी देवता, तुझ्या चरणी काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर रूपेण मी तुझ्या चरणी अहंकार समर्पित करीत आहे. ते स्वीकार करून माझ्या शरीरामध्ये जे काही षडगुण आहेत ते सर्व समाप्त व्हावं. अहंकार नाहीसा करावा. ओम शरणागत दीनार्थ परित्राण परायण. नमो नमः. सर्वांच्या जवळ कडीसाखर आहे का? पाण्यामध्ये विलीन झालंय? ठीक आहे. दोन्ही हात जोडा, डोक्यावरती ठेवा. म्हणायचं, ए माता महालक्ष्मी देवता, तुझ्या चरणी काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर रूपेण मी तुझ्या चरणी अहंकार समर्पित करीत आहे. ते स्वीकार करून माझ्या शरीरामध्ये जे काही षडगुण आहेत ते सर्व समाप्त व्हावं. अहंकार नाहीसा करावा. ओम शरणागत दीनार्थ परित्राण परायण.
Varun Financial Services, S B U Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, S B U Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.